आज आपण आलेलो आहेत वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव या ठिकाणी. तर आज या ठिकाणी आपण वरणगाव आणि भुसावळ जर म्हटलं तसं जळगाव जिल्हा हा वांग्यासाठी खूप प्रसिद्ध आहे, पण मेजर तळवेल, वरणगाव आणि भुसावळ हा बेल्ट खूप चांगल्या प्रकारे वांग्यासाठी प्रसिद्ध आहेत. तर या ठिकाणी आपण एक वांग्याच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलो. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की एक 8 दिवसापूर्वी या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं. आणि असंच 8 दिवसापूर्वी आम्ही येताना धरतीधन ॲग्रो जळगाव वरणगाव या ठिकाणी आम्ही बसलो असताना सदर दादांची आमची त्या ठिकाणी भेट झाली आणि त्यांनी सदर त्यांचं दुःख त्या ठिकाणी व्यक्त केलं. तर त्यांचं दुःख व्यक्त करत असताना त्यांनी सांगितलं की आमचं वांग्याचं खूप मोठ्या प्रमाणात भाव असून सुद्धा नुकसान झालेलं आहे. तर त्यांना आम्ही सांगितलं की PureCrop Biotech या कंपनीचं फ्लोरा हे जे इंजेक्शन आहे हे आपण त्या ठिकाणी वापरून बघा आणि एकदा त्याचे रिझल्ट घेऊन बघा, आपल्याला काय फरक जाणवतो हे आपण त्या ठिकाणी एक 4 दिवसात तुम्ही आम्हाला सांगा. तर आज या ठिकाणी आलो असताना दादांनी खूप समाधान व्यक्त केलं की साहेब मला खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट या ठिकाणी मिळालेले आहेत आणि फ्लॉवरिंगसुद्धा वाढलेली आहे, फळाची साईज खूप चांगली मिळाली आहे, क्वालिटी चांगली आहे. तर आपण आज या ठिकाणी दादा आपलं नाव काय?
माझं नाव लक्ष्मण ज्ञानदेव बेंडाडे.
बरं, आपल्याला याचे रिझल्ट कसे वाटले? आपण जे PureCrop Biotechचे फ्लोरा म्हणून जे इंजेक्शन वापरलेलं आहे याचे रिझल्ट आपल्याला कसे वाटले?
रिझल्ट एकदम सुंदर आहे, तुमच्या डोळ्यासमोरच आहे. बघा तुम्ही फ्लावरिंग, फळाची साईज बघा, क्वालिटी बघा. तुम्हाला मी जेव्हा सांगितलं साहेब तेव्हा एक पण फुल होतं नव्हतं या
अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा.
झाडावरती.
बरं बरं,
तुमच्यावर भरोसा ठेवून मी तुम्ही दिलं, मी घेतलं आणि त्याचे रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे.
हां हां हां, बरोबर. म्हणजे तुम्ही ज्या वेळेस आले त्यावेळेस याला एकही फुल नव्हतं, वादळ वाऱ्यामध्ये सगळं पाण्यामध्ये सगळं गेलेलं होतं.
एकही फुलं नव्हतं पूर्ण. हो, हे झाडाला ग्रीननेस पण आपण आला त्याच्याने.
झाडाला ग्रीनरी पण आलेली आहे.
हो, आणि क्वालिटी पण बघा फळाची तुम्ही, व्हाईटनेस, डेट बघा, फुलं सुद्धा हे बघा,
बरं बरं, हो हो, फुलं सुद्धा चांगल्या प्रकारे लागलेले आहेत. आपण बघू शकता सगळीकडे फुलांची सुद्धा संख्या वाढलेली आहे.
फुलांची संख्या वाढलेली आहे.
बरं, एका झाडावर नाही, तुम्ही आपण कुठेही बघू शकता की फुलांची संख्या सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आलेली आहे आणि प्लॉटला तजेली सुद्धा खूप चांगल्या प्रकारे, क्वालिटी चांगली आलेली आहे, ग्रीनरी वाढलेली आहे.
हे बघा,
तर दादा आपण शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की फुलोरा आहे वापरून बघा, एक वेळा भरोसा करून बघा.
तर शेतकरी बंधूंनो, याला वापरताना PureCrop Biotechचे फ्लोरा म्हणून इंजेक्शन आपण खरेदी करा. 10 mlचं हे एक इंजेक्शन आहे. याच्यात फक्त 10 mlमध्ये 10 पंप म्हणजे एका 15 लिटर पाण्यासाठी 1 ml हे वापरावं लागतं. याचं प्रमाण खूप कमी आहे. तर एका या 15 लिटर पाण्यासाठी 1 ml याला जरूर वापरा. सदर शेतकऱ्याचा अनुभव दादा एकदा शेतकऱ्यांना आपला मोबाईल नंबर सांगून द्या, म्हणजे तुमच्याशी ते कॉन्टॅक्ट करून आमच्यापेक्षा विश्वास ठेवून तुम्हाला विचारू शकता.
चालेल. माझा नंबर आहे 98229 60320 20.
धन्यवाद.
अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा.